नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात के जे न्यूज इंडिया मराठी. अतिक्रमणावरील बांधलेले हॉस्पिटल तात्काळ पाडा, पत्रकारांचा मोर्चा, प्रशासनावर दबाव टाकण्यासाठी पत्रकार समूह रस्त्यावर. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरातील मध्यवर्ती भागात अतिक्रमण करून उभारलेले हॉस्पिटल तात्काळ पाडण्याची मागणी जोर धरत असून प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही कारवाई टाळली जात असल्याचा आरोप पत्रकारांनी केला आहे. तर अखेर पत्रकारांनीच एकत्र येऊन दिनांक अठरा सप्टेंबर रोजी रस्त्यावर उतरून मोर्चा काढला. पत्रकारांच्या या मोर्चामुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांनीही पत्रकारांच्या भूमिकेला दाद दिली. अतिक्रमण कायद्यापेक्षा वरचढ नाही, रुग्णालयाच्या नावाखाली बेकायदेशीर इमारत कशी चालणार असा सवाल पत्रकारांनी उपस्थित केला. मोर्चा दरम्यान प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच तात्काळ कारवाई नाही झाल्यास आमचा लढा अधिक तीव्र केला जाईल असा इशाराही पत्रकारांनी दिला आहे. दरम्यान या अतिक्रमणग्रस्त हॉस्पिटलमुळे वाहतूक कोंडी, पार्किंगची समस्या, सुरक्षेचे धोके वाढल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. प्रशासनाकडून कार्यवाही लांबवण्यामागे राजकीय दबाव असल्याचीही चर्चा शहरात रंगली आहे. पत्रकारांच्या कायदेशीर मागण्या पूर्ण करण्यात यावे यासाठी त्यांच्या मागणीला मानवी हक्क अभियान या संघटनेकडून जाहीर पाठिंबा असल्याची घोषणा करून तसे निवेदनही माननीय उपजिल्हाधिकारी उदगीर यांच्याकडे सादर करण्यात आले आहे. या निवेदनावर संघटनेचे मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख अर्जुन जाधव, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, जिल्हा सचिव मारुती गुंडिले, उदगीर तालुका अध्यक्ष काशीनाथ कांबळे, उदगीर तालुका सहसचिव उमाकांत काकडे, लोकनेते तथा अभियानाचे प्रवक्ते बापूसाहेब कांबळे, माधव कांबळे इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सहसंपादक आनंद कांबळे सह के जे न्यूज इंडिया मराठी. आपण पाहत रहा के जे न्यूज इंडिया मराठी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.